सप्टेंबर महिना संपायला आला, पण पाऊस काही जाण्याचे नाव घेत नाहीये. महाराष्ट्रात मागील काही महिन्यांपासून अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस कोसळत आहे. भुसावळ तालुक्यामधील वरणगाव परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस बरसला. वरणगाव शहराच्या मध्यभागातून वाहणाऱ्या भोगावती नदीला पूर आला. नदीलगत असणाऱ्या अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्याने दुकानदारांची तारांबळ उडाली. भुसावळ तालुक्यामधील वरणगाव, कृषी पिंपळगाव अशा आजूबाजूच्या गावांमध्ये रात्री अचानक ढगफुटी सदृश पाऊस कोसळत होता. विजांच्या कडकडाटांसह आणि वादळवाऱ्यामध्ये आलेल्या पावसाने हातातोंडाशी आलेली पिकेही पाण्यात गेली. वरणगाव शहराच्या मध्यभागामधून वाहणारी भोगावती नदीलाही पूर आला आणि त्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. पुराचे पाणी नदीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्याचबरोबर दुकानामध्ये देखील घुसल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. Bureau report Bhusawal, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.